नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावणाचा पावन महिना संपत आलेला आहे, त्याआधी करा हे काम, याने तुम्हाला नक्कीच शिवजींचा आशीर्वाद मिळेल. महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. असं मानलं जातं की या महिन्यामध्ये शिव आणि पार्वती दोघेही पृथ्वीवर येतात. श्रावण महिन्यामध्ये महादेवाचे सगळेच भक्त त्यांच्या भक्तीमध्ये विलीन झालेले असतात. या महिन्यामध्ये खूप दुरून लोक महादेवाच्या दर्शनासाठी त्यांच्या ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी किंवा शक्य असेल त्या ठिकाणच्या महादेवाच्या मंदिरात जातात आणि महादेवाकडून सुख समृद्धीसाठी आशीर्वाद मागतात आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या सर्व भक्तांच्या इच्छित फळ मिळते व त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. मंदिरांमध्ये जाऊन महादेवाचा आशीर्वाद घेणे हे जरी सर्वजणांना शक्य झाले नाही तरी तुम्ही काही गोष्टी घरीच करून महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला काही झाडांची रोपं लावावी लागतील. शिवजींना समर्पित या महिन्यामध्ये या झाडांची रोपं लावणं खूप शुभ मानलं जातं. ही झाडं लावल्याने महादेवांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल, कारण ही झाडे महादेवाला खूप प्रिय आहेत. त्यातीलच पहिलं झाड पाहूया, बेल. बेलाचं झाड लावणं श्रावण महिन्यात खूपच शुभकारी मानलं जातं. हे झाड घरासमोर लावलं तर घरामध्ये येणारी निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होतो. तसेच बेलाचं पान महादेवांना पूजेमध्ये अर्पण केलं जातं, त्यामुळे आपल्याला दररोज पूजेसाठी बेलाचे पानही उपलब्ध होते, तसेच बेलाचे फळही मिळते. दुसरे झाड आहे चंपा. वास्तुशास्त्रानुसार या झाडाला अत्यधिक महत्त्व आहे. हे झाड घरासमोर लावल्याने आपले सर्व कष्टांपासून आणि दुःखाचे निवारण होते. तसेच तुमची कुठली कामं अर्धवट राहत असतील तर ती कामंही पूर्ण होण्यास मदत होते. तिसरं शमीचं झाड. हे झाडही भगवान शिवजींना खूपच प्रिय आहे. श्रावणाच्या महिन्यामध्ये शमीचं झाड लावणं खूपच शुभकारी मानलं जातं. हे झाड लावल्याने देवांचे देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद येतो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांना शमीचं फुलही अर्पित केलं जातं. आपण जेव्हा महादेवांची पूजा करत असतो त्यावेळी शमीचं फूल महादेवांना अर्पित करणे खूपच शुभकारक असते. या फुलांचा समावेश पूजा करताना जरूर केला. हे फूल पूजेत वापरल्याने महादेव प्रसन्न होतात. धोत्र्याचं झाड. श्रावणात धोत्र्याचं झाड लावणंही खूपच शुभदायी असतं, कारण महादेवांना धोत्र्याच्या झाडाची व त्याच्या पानाची खूपच आवड आहे. धोत्र्याच्या फुलाने महादेवांची पूजा केली जाते. जर तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर तुम्ही पूजा करताना नक्कीच धोत्र्याच्या फुलाचा वापर करा. याने तुमचे वैवाहिक जीवनही सुखी होईल.
जर तुम्ही ही महादेवाची आवडती झाडे लावली तर नक्कीच तुमच्यावर महादेवाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल व तुमच्या घरामध्ये आनंद येईल, तुमच्या इच्छाही पूर्ण होतील व तुम्हाला पूजेसाठी लागणारी सर्व पाने व फुले जी महादेवाला खूप खूप आवडतात ती घरच्या घरी उपलब्ध होतील व तुमची पूजा संपन्न होईल. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्कीच सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.